अरवलीचा आक्रोश. मी डोंगर आहे पण दगड नाही. माझ्या छातीत पाणी आहे, रक्त नाही. हजारो वर्षांची कथा माझ्या कुशीत, आज कुऱ्हाड माझ्याच श्वासावर येत. मी उभा राहिलो वाळवंटासमोर, दिल्लीला धुळीपासून वाचवत. पण आज विकासाच्या नावाखाली माझंच अस्तित्वच पुसतायत. माझ्या सावलीत झाड वाढली, पक्ष्यांनी गाणी रचली. आज त्याच गाण्यावर ब्लास्टिंगचा आवाज चढला. मी झुकलो तर विहीर कोरडी, मी पडलो तर शेत मरणारी. मी हरवलो तर माणूसही आपलंच भविष्य गमावणारी. कागदावर कायदे माझ्यासाठी, जमिनीवर मात्र रक्त माझं. रात्री अंधारात फोडतात मला, सकाळी म्हणतात विकास झाला. अरे मानव, थांब जरा. मी नाही तर तूही नाही. डोंगर फोडून घर बांधशील, पण जगायला जमीन उरणार नाही. आज नाही उठलास आवाज करून, तर उद्या पाण्यासाठी रडशील. अरवली वाचव, कारण ती वाचली.
तरच तुझी पुढची पिढी वाचेल.